भारत माता की जय जवान. शेतकरी एकजुटीचा एकच नारा, एकच नारा. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा. जय जवान. अरे शेतकऱ्यांना मदत करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. शेतकऱ्यांना मदत करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
2 मिनिट. तहसीलदार साहेब यायलेत रोडवर. आता काय वाहनाच्या आवाजामुळे आपल्याला प्रश्न विचारायचा नाही, बरोबर? आता आपल्याला रान मोकळा आहे. आता तहसीलदार साहेबाला इथे उभं करू. आपले जे जे काय प्रश्न असतील एका फक्त गोंधळ होऊ देऊ नाही. प्रत्येकाच्या मनातला प्रश्न महत्वाचा आहे, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न महत्वाचा आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला थोडक्यामध्ये आपला प्रश्न विचारूया. त्याचं उत्तर साहेबाकडून घेऊ. पंचनामे का झाले नाही? तुमचे अधिकारी येतात आणि म्हणतात की एकदा पंचनामा झाला तर 5 वर्ष मदत भेटणार नाही, असं ज्या पद्धतीनं चालू आहे. दुसरी गोष्ट आपल्याकडे आहे 27 मार्च 2023 चा शासनाचा एक GR आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जर अतिवृष्टीनं किंवा आपल्याला एक विनंती आहे की काय झाले तालुक्यामध्ये, आता आपण सगळी परिस्थिती पाहिली, जवळपास सगळं सोडून गेलंय. काही ठिकाणी पूर थांबून राहिल्यामुळं, प्रवाह थांबून राहिल्यामुळं गाळ येऊन साचलाय साहेब. आणि आपला GR पण आणला की 2023च्या GR मध्ये स्पष्ट लिहिलंय की शेतजमिनीमध्ये जर 3 इंच गाळ येऊन साचला तर त्याला हेक्टरी 1800 सॉफ्टवेअरची काहीतरी तांत्रिक अडचण सांगितली होती की केळीचं आता 2 एकर जमीन आहे, 1 एकर केळी होती, 1 एकर झाले का साहेब पंचनामे?
नाही, तो विषय सॉल्व्ह झाला. हा,
त्यांचे पंचनाम्यामध्ये आले का?
सॉल्व्ह झाला तो.
म्हणजे
मी आता बोलू का एकंदरीत?
बोला बोला.
आपले जे सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न होता पहिल्यांदा आपला जून मध्ये जी अतिवृष्टी झाली, आपलं चक्रीवादळामुळे केळी पिकाचं आणि बागायती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यावेळेस आपण तालुक्यातून साधारणतः 4000 हेक्टर क्षेत्र हे कळवलेलं होतं आणि त्या शेतकऱ्यांचे आपण क्षेत्र घेतले होते. आता प्रश्न त्याच्यात असा होता की ज्यांना केळीचं अनुदान मिळालंय त्याला सोयाबीनचं अनुदान म्हणजे
सोयाबीनचं नाही. असं जरा की असं.
GR मध्ये अशी तरतूद आहे की म्हणजे या हंगामात एकदाच आपण मदत देय करतो, परंतु 2 हेक्टरच्या आत जर म्हणजे दोन्ही पिकं असतील तर आपण त्याला घेऊ. आणि अगोदर आपण काय केलं होतं की थोडंसं थांबलो होतो, परंतु आता आपण ज्यांचे 2 हेक्टर आहेत, समजा त्यांची 1 हेक्टर केळी घेतली अगोदर, तर 1 हेक्टर सोयाबीन आता आपण घेणार आहोत. हा विषय संपलेला.
मागे संपला विषय.
ओके, आता दुसरा विषय काय की आपल्याकडं ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली. ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळं आपण जवळपास 91% क्षेत्र, 91 म्हणजे जवळपास 91% क्षेत्र म्हणजे जवळपास सगळेच म्हणजे सरसकट शेतकरी त्याच्यामध्ये आले. आपण सोयाबीनचं क्षेत्र कळवलं. परंतु दुर्दैवाने असं झालं की आपल्याला 27 आणि 28 सप्टेंबरला पुन्हा हे झाले. आपलं क्षेत्र कळवलं गेलं तेव्हा आणि आपण तेव्हा सगळे सोयाबीनमध्ये घेतले गेले. परंतु नंतर काय झालं की सप्टेंबर 27, 28, 29ला हे झाले. आणि तुम्ही जे म्हणताय की ते विषय निर्माण झाले, कोणते? गाळ साचला, खरडून घेतली वगैरे. तर या संदर्भानं आपण सगळ्यांना पुन्हा एकदा जे नदी नाल्या
विहिरी पडल्या, विहिरी पडल्या.
विहिरीची नोंदी घेतलेल्या आहेत. ज्या विहिरीच्या नोंदी ज्यांनी कळवलेलं आहे त्या सगळ्या लोकांच्या विहिरीच्या नोंदी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर जे मयत जनावरं होते त्या मयत जनावरांची आपण सगळ्यात अगोदर या तालुक्यामध्ये ज्या ऑगस्टमध्ये मयत जनावरं होते त्या 16च्या 16 मयत जनावरांची आपण मदत दिलेली आहे. आता जे ह्या 27-28च्या पावसामध्ये जे झालेले आहेत त्यांची
याच्यात येणार नाही म्हणाले. नुकसान आता जे झाले की नाही?
सर, ते ट्रिगर जे आहे ना सर, निव्वळ टेकड्याच्या जमिनीवर दाखवायला सर. तिथे जाऊन सर्वे झाला आमच्या गावात दोन ठिकाणी. त्याच्यावर तुमच्या नदीच्या काठचं काय करणार आहे सर?
या वर्षीपासून पीक विम्याचे ट्रिगर बदललेत.
हो.
हा? पीक विम्याचे ट्रिगर बदललेत. पूर्वी कसं होतं, किडीचा प्रादुर्भाव, त्याच्या
बरं सर, ट्रिगर बदलले मान्य आहे. 9 जून रोज, 9 जूनला जेव्हा आपल्या इथं वारं सुटलं होतं भयानक, तेव्हा ट्रिगर तेच होते ना? मग त्या याच्यामध्ये पडल्यानंतर सुद्धा शेतकऱ्याला आणखी एक केळीचा का विमा मिळाला नाही?
कोणी पाहणी करायला नाही साहेब, कोणीच पाहणी करायला नाही.
तुम्ही स्वतः एखादा प्रश्न मांडा, बोलतो.
दोन चार प्रश्न झाले.
त्यावेळेस काय झालं की त्या ट्रिगरमध्ये वादळ वारे वगैरे होते, नव्हते असं नाही, परंतु त्या ट्रिगरमध्ये ते कॅच झाले नाही.
कसे कॅच होतील सर ते ट्रिगर तुमचे?
ऐका, मग त्याच्यानंतर काय केलं, माननीय जिल्हाधिकारी महोदयाने त्याच्यानंतर केळीचे सायंटिस्ट बोलवले आणि ते पण लोक बोलवले विमावाले, आणि एक प्रस्ताव माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे दिला की भलेही तुमच्या टीजरमध्ये आलं नसेल, परंतु म्हणजे सायंटिस्ट लोक आणि आपले कृषी
कृतीमध्ये दिला.
शेतीला जाणारा रस्ता, जे पांदण रस्ते आहेत, जे छोटे पुलं आहेत, ओढ्यावरचे पुलं आहेत, त्या पुलाचं भारी नुकसान झालेलं आहे पावसामुळं. ते रस्ते खरडले गेलेले आहेत, पांदण रस्ते खचलेले आहेत. त्याच्याबद्दल आपल्या काय उपाय आहेत? मागून घ्या, पाठीमागून घ्या, पाठीमागून घ्या.
मोबाईल मागे थोडा. समोर पहा.